नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आम्ही आत्ता ऊन पडलंय भरपूर असं आणि आत्ता बागेत आलो होतो. तर आत्ता वाजले बारा, बारा वाजेलाच आलो होतो. सकाळचे सगळं कामं गायचं आवरून शेडमधलं सगळं तर आलो होतो. तर बागेतलं आपलं जवळपास निम्म्या जो आहे तो बाग कट करून झाला आहे, अजून निम्मा बाग कट करायचं राहिलं आहे. तर आपल्याकडं दोन तीन दिवस झाले तसा एक थेंब पण पाऊस नाही. तसं कटिंग चालू आहे, त्यामुळे पावसाची काही म्हणजे वाटत नाही, पण मग पिकांसाठी पाहिजेच होता पाऊस. पण तरी पण कटिंगसाठी बराच आहे. पाऊस बिगर कटिंग होऊन जाईल त्याची, त्याच्यासाठी. तर हे पूर्ण असं बूड साफ करून घेतलं आहे, हे पूर्ण असं साफ केलं आहे. तर याच्यावरती आता मस्त असं ऊन पडतंय सगळ्या झाडांवरती तसंच. हे बघा, भारी एकदम असं खालून आता झापोळी झाडं राहिले नाही, इकडचं तिकडचं पूर्ण खोडं असं इथून दिसतंय पाहिल्यानंतर. तर ऊन एकदम प्रचंड ताप पडली, जशी एकदम श्रावण भादवा महिन्यामध्ये पडते तशी श्रावणातच पडली, म्हणजे पंधरा दिवस आधी भाद्रपद लागल्यासारखं इतकं ताप ऊन पडलंय. असं वाटतं की पाऊस येईल, पण पाऊस काही येत नाही. तसं पिकांसाठी पाऊस पाहिजेच आहे, पण आपण कटिंग करतोय त्यामुळे एवढं काय वाटत नाही की आला पाहिजे. कटिंग झाल्यानंतर आला तर बरंच होईल आता. तर आपल्याला हे झाल्यानंतर लगेच काटे वगैरे गोळा करून घ्यायचे सगळे, पूर्ण असे काटे. तर काटे आता या गवतामुळे पावडीने गोळा नाही करता येणार आहे, तर हाताने वेचून घ्यावं लागतील कॅरेटमध्ये. बघू आता जसं जसं काम चालेल तसं तसं तुम्हाला दाखवू.
तर मित्रांनो नमस्कार. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपली कटिंग चा म्हणजे आपल्याला चालू करायची. तर आता जवळपास निम्मा शिम्मा भाग झाला आहे, बाकीचा राहिला आहे तो चालू आहे. तर आहे बघा अशा पद्धतीने खालच्या ज्या फांट्या होत्या त्या आपण क काढून पूर्ण खोड असं मोकळं केलं आहे, जेणेकरून सु खोडावरती सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने पडेल. त्याच्यानंतर पावसाचं वातावरण असल्यामुळं जी खालची ओली जा जी जागा जास्त सावलीमुळं जी ओली होती तर ती पण सुकून जाईल. आणि वरचे शेंडे पण आपण काढून घेतले, जेणेकरून जे आपल्याला फळासाठी जी काडी पाहिजे तर त्या काडीची जाडी वाढेल आणि ती काडी स्ट्रॉंग होईल. तर हे बघा अशा पद्धतीने आता जे झाड राहिले कटिंगचे तर ते बघा अशा पद्धतीने पूर्ण झाकळलं आहे खाली, म्हणजे तुम्ही बघू शकता एक पूर्ण झाकून गेलं खालचं खोड.
दिसतच नाही आहे बघा, असं खाली वाकून आणि मग हे तर याच्या खालच्या साईडला वाढणाऱ्या फांट्या या सगळ्या आपल्याला कट करून घ्यायच्या, कारण की या खालच्या बाजूला वाढत आहे वरती. आणि जेवढं आपण हे कट करू तेवढ्या ज्या मेन फांट्या आपल्याला जे ठेवायचं आहे तर नक्कीच त्या त्यांची जाडी वाढणार आहे, कारण की जे अन्नद्रव्य ज्या त्यांना जास्त प्रमाणात भेटणार आहे. बघा अशा पद्धतीने ज्या खालच्या बाजूला फांट्या वाढल्या त्या कट करून घ्यायच्या, खालचं खोड पूर्णपणे मोकळं करून घ्यायचं, जेणेकरून ते खोड म्हणजे त्याच्यावरती जास्त प्रमाणात ते वा सुकून सुकलेलं राहील. कारण की डाळिंब पिकाला मी मागं पण बोललो आहे, काटेरी वनस्पती पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं, त्याच्यामुळं त्याचं तिथली जागा ही जेवढी सुकलेली राहील तेवढं बुरशीचं प्रमाण वगैरे कमी राहील. दुसरी गोष्ट, ऊन पडलं आहे, ऊन पडल्यामुळं आपण कटिंग करतो आहे, कारण की याच्या जखमा होत आहे कटिंगमध्ये, तर या उन्हामुळं काय होतं हे सुकून जाते. असंच जर पावसाचं वातावरण म्हणा किंवा पाऊस वगैरे चालू असला तर ते जखमा तशाच राहत्या आणि त्याच्यात बुरशीचं वगैरे प्रमाण जास्त प्रमाणात वाढून जातं. आता हा ही कटिंग पूर्ण झाल्यानंतर आपण त्याच्यावरती नक्की स्प्रे घेणारच आहे बुरशीचा, पण मग उन्हामुळं हा फायदा नक्कीच आपल्याला होतो आहे. अशा पद्धतीने शेंडे वगैरे कट करून घ्यायचे, जेणेकरून झाड आपलं आलं परत स्ट्रॉंग होईल. पूर्ण खालची बाजू जेवढी तेवढी काढून घ्यायची आणि झाड वरच्या दिशेला जास्त प्रमाणात वाढवायचं, जेणेकरून हवा पण खेळती राहील आणि झाडांवरती जे काही फांट्या वाऱ्या वगैरे ज्या तुटल्या त्याच्यावरती पण आपलं लक्ष जाऊन त्या पण आपण वेळेवरती कट करून घेणं गरजेचं आहे. कारण की त्या क जिथं त्या तुटल्या जिथं कट झाल्या तिथं जखम होऊन तिथं बुरशीचं प्रमाण नक्की वाढतं. अशा पद्धतीने वरचे शेंडे कमी कट करायचे आणि खालच्या जा बाजूला हे बघा आता खोड पूर्णपणे साफ झालं, क्लिअर दिसतंय, वॉटर शूट वगैरे त्याच्यामध्ये सगळे निघून जाते. त्याच पद्धतीने खालचं थोडंफार गवत वगैरे गबळं तर पूर्ण हे बघा जळून गेलं आहे, पण जे काही थोडंफार असेल तर ते पण आपण काढून घेत चाललो, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे काम आपले होऊन जात आहे. याच्यानंतर काटे वगैरे गोळा करून ते ड्रिपच्या नाळ्या तुम्हाला मागे पण सांगितलं ते व्यवस्थित वर बांधून घेऊ, कारण की पावसाचं प्रमाण कमी होत चाललं आहे, पाणी द्यायची गरज त्याला शक्यतो पडणारच आहे आता. तर बघू आता काय होतं ते.